जय भवानी. सन्माननीय लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांना विनंती या ठिकाणी करतो की आपल्या शुभास्ते आपण दीप प्रज्वलन करावं. सन्माननीय आमदार रवींद्र चव्हाण साहेब आपणास देखील विनंती करतो की आपण आपल्या शुभास्ते दीप प्रज्वलन करावं. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, मी आपणास देखील विनंती या ठिकाणी करतो की आपण आपल्या शुभास्ते दीप प्रज्वलन करावं. महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या सरचिटणीस सन्माननीय माधवीताई नाईक आपणास देखील विनंती करतो की आपण आपल्या शुभास्ते दीप प्रज्वलन करावं. सन्मान्य उत्तर रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय कोळी साहेब आपणास देखील विनंती करतो की आपण आपल्या शुभास्ते दीप प्रज्वलन करावं. लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांना विनंती या ठिकाणी करतो की भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करावं. सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आपणास देखील विनंती की महामानव या ठिकाणी अभिवादन करावं. महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या सरचिटणीस माधवीताई नाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणास देखील विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते पूजन करावं. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, सन्माननीय उत्तर रायगड जिल्हा पार्टीचे अध्यक्ष अरविंद कोळी साहेब, सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब या सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पूजन करावं. या सर्व मान्यवरांना विनंती आहे. बगडे साहेब, आपणास देखील विनंती करतो की आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं. सन्माननीय माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ साहेब, आपणास देखील विनंती या ठिकाणी करतोय की असलेले महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे महासचिव आणि सन्मान्य आमदार विक्रांतदादा बाळासाहेब पाटील यांच्या वतीनं आलेल्या आपणा सर्वांचं पुन्हा एकदा भारत माता की. भारतीय जनता पार्टी सन्मान्य अध्यक्ष यांचं देखील जोरदार टाळ्यांच्या गजरात विठ्ठल रखुमाईची मूर्ती देऊन या ठिकाणी आपण स्वागत करावं. मी भारतीय जनता पार्टीचे पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजार आपण प्रशांतजी कदम आपणास विनंती.
मागच्या दिसणार नाही. एक वेगळा कार्यक्रम ज्यांच्या साक्षीनं आपण या ठिकाणी साकारतोय, ते आपल्या कोकणाचं खऱ्या अर्थानं ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून पालकत्व घेतलं, पालघर पासून सिंधुदुर्ग पर्यंत पार्टीची देशप्रेमाची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचावी हा प्रयत्न ज्यांनी केला, कोकणाचे पालक तर होतेच, पण आता संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष म्हणून ज्यांच्यावर नव्याने जबाबदारी सोपवली गेली असे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, मी आपलं मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या राज्याच्या महासचिव ॲडव्होकेट माधवीताई नाईक, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या मंचावरती ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे, खऱ्या अर्थानं रायगड आणि कोकणचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम ज्यांनी केलं आणि आमच्या सगळ्यांसाठी नेहमीच पालकाच्या भूमिकेत राहण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वाने केलं, आपण त्यांची दानशूर वृत्ती बघितल्यानंतर पनवेलचे रायगडचे दानशूर कर्ण म्हणून ज्यांची ओळख आहे असे सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय आपल्या पनवेलचे विधानसभेचे आपले लाडके आमदार, खऱ्या अर्थानं जनसंपर्क काय असू शकतो, जनतेची सेवा करणं काय असू शकतं हे सातत्याने गेल्या चार टर्म मध्ये आपण अनुभवलं असे आपले सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, मंचावर उपस्थित आपले सन्माननीय जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, खऱ्या अर्थानं गोरगरिबांचे कैवारी की ज्यांच्या हातातच दैवी शक्ती देवानी दिली, असे आपल्या सगळ्यांना सुपरिचित पनवेलकरांची खऱ्या अर्थानं शान ज्यांना म्हणावं लागेल असे आदरणीय डॉक्टर गिरीशजी गुणे, पनवेलचे अध्यक्ष सुमित झुंजाररावजी, आपले बार काउन्सिलचे अध्यक्ष आणि सन्माननीय भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनोजजी भुजबळ, आदरणीय जयंतजी पगडे, आदरणीय डॉक्टर ययाती गांधीजी, मंचावर उपस्थित सर्वांचंच आदरणीय सिद्धार्थ भाटियाजी, मंचावर उपस्थित
बाळासाहेब पाटील साहेब.
खरं तर ते आज आयोजकाच्या भूमिकेत आहेत, त्यामुळे पण सातत्याने ज्यांचं भारतीय जनता पार्टी रायगड म्हणून ज्यांचा संघर्ष राहिला गेल्या चाळीस वर्षात भारतीय जनता पार्टीला आणि त्याच्या विचारधारेला तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं ज्यांनी काम केलं, वडील म्हणून त्यांचा आदर आहेच, पण त्यांचा प्रामाणिकपणा आणि संघर्षाचा वारसा नेहमी घेऊन मी त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला असे आदरणीय बाळासाहेबजी पाटील. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं तर कार्यक्रम आपण अनेक केले, पण या कार्यक्रमाची विशेषता अशी आहे की समाजातली प्रभावी व्यक्तिमत्व की ज्यांना या सामाजिक जडणघडणीशी काहीतरी घेणं आहे, मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतनं जी मंडळी काम करतात, पेशाने कदाचित डॉक्टर असतील, वकील असतील, आर्किटेक्ट असतील, कुठलेही प्रोफेशनल्स असतील, कला, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातले दिग्गज असतील किंवा एनजीओच्या माध्यमातून सामाजिक सुधारणेसाठी काम करणारी अनेक मंडळी असतील, या सगळ्यांसाठी संवादाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सगळ्या क्षेत्रातले आलेले पनवेलकर मान्यवर बंधू भगिनींनो, मी आपलं मनापासून स्वागत करतो. या देशामध्ये जे काही वातावरण अनुभवतोय, दोन हजार चौदाला जेव्हा या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी नावाचं एक वादळ त्या ठिकाणी घोंगावताना आपल्याला दिसलं आणि निवडणुकीपूर्वी चित्र स्पष्ट होतं की आपकी बार मोदी सरकार हे आता कोणी रोखू शकणार नाही, हे चित्र स्पष्ट झालेलं होतं. कारण अनेक होती, कारण दोन हजार चौदा पूर्वीची एकंदरीत राजकारणाची आणि देशाच्या एकंदरीत व्यवस्थेची झालेली बजबज ही एका बाजूला, आणि मग अशा वेळेला कोणीतरी असं व्यक्तिमत्व पाहिजे की जो या देशाला अंधकाराकडून उजेडाकडे घेऊन जाऊ शकेल, आणि त्यावेळेला मग चेहरा कोण, तर केवळ एक नरेंद्रजी मोदी. ही आस आपल्या सगळ्यांची त्या ठिकाणी लागलेली होती. आणि त्यामुळे चित्र अगदी स्पष्ट होतं, निवडणुकीपूर्वीच आपल्याला त्या ठिकाणी अंदाज आला होता की यावेळेला नरेंद्रजी मोदींची या देशाला गरज आहे. आणि त्यामुळे दोन हजार चौदाचे ते सगळे दिवस आणि दोन हजार पंचवीस ला आज या सभागृहात आपण बसलोय, गेल्या अकरा वर्षामध्ये या देशामध्ये अभूतपूर्व असे बदल झालेले आहेत.
आणि त्यामुळे या सगळ्या बदलांचे साक्षीदार जर आपण असू, समाजातली प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून जर का या सगळ्या गोष्टीला आपण साक्षीदार म्हणून सामोरं गेलेलो असू, तर त्या गोष्टी फक्त आपण समजून घेऊन चालणार नाही. जर का देशाचा एखादा पंतप्रधान जो ही व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न करतो, या व्यवस्थेला एक वेगळा चेहरा देण्याचा प्रयत्न करतो, स्वातंत्र्यानंतर साठ साठ वर्ष देशाचं वाटोळं करण्याचा प्रयत्न एका बाजूला झाला आणि त्यानंतर या देशाला, या भारत मातेला मातेचा दर्जा देऊन आमची भारत माता परमवैभवावरती गेली पाहिजे हे स्वप्न बघून जर का एखादा व्यक्ती काम करणार असेल तर समाजातल्या प्रत्येक प्रभावी व्यक्तिमत्वाचं हे काम आहे की आपण त्यांच्या मागे ताकदीने उभं राहिलं पाहिजे. आणि मग ताकदीने उभं राहणं म्हणजे काय, तर जे ते करतायत ते आपल्याला जनसामान्यांपर्यंत खाली घेऊन जावं लागणार आहे. हा जो काही बदलाव आहे तो बदलाव समजून घ्यावा लागणार आहे. जे चांगलं झालं त्याचं कौतुक करावं लागणार आहे. जे काही राहिलं असेल ते आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींपर्यंत आपल्याला पोहोचवावं लागणार आहे. शेवटी नरेंद्रजी मोदींचे जेव्हा आम्ही सैनिक आहे, त्यांचे जेव्हा कार्यकर्ते आहे, त्यांचा आदर्श ठेवून जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा त्यांच्या सगळ्या कामकाजामध्ये एखादी गोष्ट जर का स्थानिक स्तरावरती कुठे बाजूला राहत असेल तर ती पूर्ण करण्याची जबाबदारी आणि कर्तव्य मंचावर बसलेल्या आमच्या सगळ्यांचं आहे. आणि त्यामुळे ते सगळे विषय आपल्यासारख्या प्रभावी व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येतील ही अपेक्षा आमची आपल्याकडनं आहे. आणि त्यामुळे आजचा हा संवादाचा घाट आम्ही या ठिकाणी घातलेला आहे.
पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या केंद्रातल्या सरकारनं अकरा वर्ष पूर्ण केली आणि ही अकरा वर्ष पूर्ण करत असताना सरकारच्या माध्यमातून सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण हा अजेंडा सातत्यानं राबवून सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचवण्याचं काम केंद्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं केलं. आणि म्हणून आपल्या सर्वांपर्यंत केंद्र सरकारचं हे काम पोहोचवण्याच्यासाठी आज विशेषत्वानं आपल्यामध्ये उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष, माजी आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण सर, मंचावर उपस्थित असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सरचिटणीस सन्माननीय माधवीताई, ज्यांनी आत्ताच या ठिकाणी मार्गदर्शन आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, आपल्या सर्वांचे सहकारी महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हाध्यक्ष अविनाशजी, म्हाडाचे माजी सभापती सन्माननीय बाळासाहेब, सन्माननीय डॉक्टर गुणे साहेब, भारतीय जनता पार्टीचे या पनवेल शहर मंडळाचे अध्यक्ष सुनील झुंजारराव, मंचावर उपस्थित असणारे आमचे सर्व सन्माननीय सहकारी, समोर उपस्थित असणारे पनवेल आणि या संपूर्ण परिसरामधून विविध क्षेत्रामध्ये सातत्यानं समाजाची सेवा करत समाजाला आपल्या सोबतीनं पुढे घेऊन जाण्यासाठी विविध क्षेत्रामध्ये काम करणारे आपण सर्व मान्यवर, उपस्थित सर्व सहकारी भगिनी आणि बंधू, खरं तर आपण सर्व पनवेलकर एका अर्थानं एक नवं ट्रान्झिशन या देशाचं जे होत आहे त्याचे छोट्या स्वरूपामध्ये पनवेल आणि परिसरामध्ये आपण सर्वजण साक्षीदार आहोत. आणि त्यामुळे गेल्या दोन हजार चौदा पासून अकरा वर्षामध्ये हा देश कसा बदलत गेला आहे हे तर आपण प्रत्यक्षरित्या देशभरामध्ये जाऊन पाहिलं असेल, प्रत्यक्षरित्या आपण टेलिव्हिजन असेल किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून सुद्धा ते काही अंशी अनुभवतोय. पण त्याच वेळेला आपल्या पनवेल आणि परिसरामध्ये झालेले बदल हे जरी आपण पाहिले की जो विमानतळ वर्षानुवर्ष ज्याची चर्चा चालू होती तो विमानतळ आता अवघ्या काही महिन्यांमध्ये खुला होईल आणि त्या माध्यमातून संपूर्ण जगाशी हे आपण जोडले जाणार आहोत. एकीकडे आपण पाहतोय की वेगवेगळ्या रस्त्यांचं जाळं या विमानतळाच्या मुळे या सगळ्या परिसरामध्ये जोडलं जात आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबईला रायगड जिल्ह्याशी जोडणारा अटल सेतू बनतो काय आणि त्या माध्यमातून मुंबई आपणा सर्वांना कधी नव्हे इतकी जवळ येते काय हे सुद्धा ट्रान्झिशन आपण प्रत्यक्षरित्या रोजच्या रोज अनुभवतो आहोत. अगदी कालची बातमी आज वर्तमानपत्रात आपण पाहिली असेल, कदाचित आपण युट्यूब वरती पाहत असाल की हे एअरपोर्ट पासून हाकेच्या अंतरावरती काल एका एज्यू सिटीचं लॉन्चिंग हे एका अर्थानं पाच जागतिक विद्यापीठांच्या बरोबर टायअप करून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेलं आपण पाहतोय. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये अडीचशे हेक्टर एरियामध्ये ही एज्यू सिटी उभं राहणार आहे. त्याच्या शेजारी त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या स्पेशलाइज फील्ड हे त्या ठिकाणी उभे राहणार आहे. आणि जे कोणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या मुलाखती अलीकडे ऐकत असतील की विमानतळ, विमानतळाच्यामुळे प्रभावित होणारं क्षेत्र, या क्षेत्राला आता new airport influential notified area NAINA या नावानं ओळखलं जात आहे. आणि मुंबई, नवी मुंबई यापेक्षा प्लॅन आणि ऍडव्हान्स असं शहर हे नैनाच्या माध्यमातून उभं करावं. आपण पाहतोय मुंबई महानगर क्षेत्र असं ज्याचं वर्णन करू, याच्यामध्ये अनेक महापालिका आहेत, त्यामध्ये पनवेल सगळ्यात नवी महापालिका आहे. पण या सगळ्या महापालिकांमध्ये जी बजबजपुरी काही वेळेला आपल्याला पाहायला मिळते नियोजनाचा त्या काळात असलेल्या अभावामुळं, त्याच्यावर मात करण्यासाठी नियोजनबद्ध शहर ही नैनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या टाउन प्लॅनिंग स्कीमच्या माध्यमातून उभी राहत आहे. आता त्याच्या अंमलबजावणी संदर्भामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं काही संघर्ष असेल तो आम्ही करतोय की जेणेकरून प्रकल्प ज्यांच्या जमिनीत येतोय त्यांच्यावरही अन्याय होणार नाही आणि या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीनं नवजीवनमान आपल्याला अनुभवायला मिळावं असा सुवर्ण मध्य साधण्याचं काम देखील माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण पाहतो आहोत. या बरोबरीनं ज्याचा माननीय देवेंद्रजी सातत्यानं उल्लेख करतायत ते म्हणजे तिसरी मुंबई, म्हणजे पनवेल पासून ते आता आपण खारपाडा ब्रिज पर्यंतचा एरिया म्हटला तर याच्यामध्ये ती नवी तिसरी मुंबई या परिसरात उभा राहणार असं देवेंद्रजी अनेक मुलाखतीतून उल्लेख करतायत. आणि त्यामुळे हे जे ट्रान्झिशन आहे याचे आपण सगळेजण एका अर्थानं साक्षीदार होतोय. मग दिल्लीपासून मुंबईला जोडणारा हा जो एक्सप्रेस हायवे बनतोय हा आता जे एन पी टी पर्यंत कनेक्ट कनेक्ट केला जाणार आहे. विमानतळाला जोडणारे कोस्टल रोड हे आता सिडकोच्या माध्यमातून बनवले जात आहे आणि यामुळे समृद्धी महामार्ग त्या दिल्ली मुंबई महामार्गाला आणि जे एन पी टीला आपल्या मोरबेच्या टनेलच्या माध्यमातून जोडला जाणार आहे. पनवेलचं रेल्वे स्टेशन नव्यानं घडतंय, पनवेल कर्जत रेल्वे होते आहे, डेडिकेटेड फ्लाईट कॉरिडॉर बनते आहे की ज्यामुळे रेल्वेवरचं जे प्रवासी रेल्वेवरती जो ताण येतोय या सर्व मालगाड्यांचा हाही दूर होणार आहे. कितीतरी स्थित्यंतर अगदी आपल्या अवतीभोवती होत आहे आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की देशामध्ये जे ट्रान्झिशन होत आहे त्याच्यातलं सगळ्यात जास्त आणि सगळ्यात वेगवान असं ट्रान्झिशन आपल्या परिसरामध्ये होत आहे आणि त्यामुळे या सगळ्याला कारणीभूत असलेले, या सगळ्याचे प्रेरणास्थान आणि या सगळ्याचे नियोजन करते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली होत असलेलं काम मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांना त्याचा अभिमान वाटत असणार. खरं तर अनेक कामं इथं सांगता येण्याजोगी आहेत, पण माननीय चव्हाण साहेब हे त्या विषयावरतीच आपल्याशी संवाद साधणार आहे. पण आपण सगळेजण ओपिनियन मेकर्स आहात, म्हणजे समाजामध्ये जे काही घडतंय ते घडत असताना त्याच्यामध्ये आपली भूमिका ही अत्यंत महत्वाची आहे. मग आपण खारघरकर असा, आपण कळंबोळीवासी वासी असा, कामोठेवासी असा किंवा पनवेलवासी असा, आपल्या माध्यमातून या परिसराची सेवा गेले पंधरा वीस वर्ष किंवा मी म्हणेन आपल्या आधीच्या पिढ्या पिढ्या घडत आलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या माध्यमातून हे हा पनवेल परिसर घडला आहे. त्यामुळे विक्रांतजींनी सांगितल्याप्रमाणे आता याच्याही पुढच्या टप्प्यावरती आम्हाला पनवेल कसं हवंय तर या दृष्टिकोनातून तुमच्याही सूचना महत्वाच्या आहेत. माननीय पंतप्रधान जे काम करतायत हे करत असताना जी निरपेक्ष वृत्ती त्यांच्यातली आपल्याला पाहायला मिळते, मला खात्री आहे की आपल्याला भिडणारी जर सगळ्यात महत्वाची कुठली गोष्ट असेल की स्वतःची कुठलीही अपेक्षा न ठेवता संपूर्णपणानं समाजाला समर्पित या भावनेनं माननीय पंतप्रधान ते काम करतायत आणि त्यामुळे हे काम असंच अखंडितपणानं पुढे चालण्यासाठी आपल्या सगळ्यांचं योगदान यामध्ये सूचनांच्या रूपाने, आपल्या सगळ्यांचं योगदान याच्यामध्ये अधिक आपल्या या ठिकाणी लोकांपर्यंत हे पोहोचवण्याच्यासाठी आम्हाला या ठिकाणी आपण सहकार्य करावं आणि आपल्या सूचनांच्या आधारे याच्यामधले दोष दूर सारत हे अधिकाधिक चांगलं व्हावं असाच आमचा सगळ्यांचा प्रयत्न असणार आहे. माननीय चव्हाण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करत असताना त्यांच्या माध्यमातून या सगळ्या परिसराला एक वेगळं असं वैभव लागतंय. ते पीडब्ल्यूडीचे मंत्री होते आणि गेल्या अडीच वर्षामध्ये त्या पीडब्ल्यूडीचे मंत्री या नात्यानं त्यांच्याकडे ज्या ज्या मागण्या या परिसराच्या विकासासाठी आम्ही केल्या त्या त्या त्यांनी अगदी हक्कानं, म्हणजे ते त्यावेळेला पालकमंत्री नव्हते रायगडचे, पण तरी त्यांनी पूर्ण केल्या. विचुंब्याचा आपल्या जवळचा पूल हा त्याचा साक्षी आहे. म्हणजे पनवेल शहर, शहराचा विकास हा प्रत्येकाला करावासा वाटेल, पण ग्रामीण भागावरती लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या परिसरामध्ये असा चिपळ्याचा पूल चव्हाण साहेबांनी त्याच्यासाठी निधी दिला. गाडेश्वर धरणावरती त्या ठिकाणी एका वाडीला मतदानावरती ते बहिष्कार टाकत होते. चव्हाण साहेबांना मी विनंती केली, यांना पर्यायच नाही रस्त्याला, कारण धरणच ओलांडून यावं लागतं. चव्हाण साहेबांनी तिथं सुद्धा निधी दिला. अनेक रस्ते आपल्या परिसरामध्ये कॉन्क्रिटीकरण होत आहे आणि अशा पद्धतीनं या वेगवेगळ्या विकासाच्या बाबतीत आणि चव्हाण साहेबांच्या बाबतीमध्ये मी अनेक गोष्टी सांगू शकेन, पण वेळेची मर्यादा लक्षात घेता त्यांच्यासारखे व्यक्तिमत्व हे आम्हाला नेतृत्व म्हणून लाभणं हे आमचं भाग्य आहे आणि त्यांच्यासारख्या व्यक्तीनं आज आपणा सर्वांपुढे यावं या दृष्टिकोनातून विक्रांतजींनी या ठिकाणी पाठपुरावा केला आणि आज ते आपल्यामध्ये उपस्थित आहे. पुन्हा एकदा त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज पनवेल या नगरीमध्ये, ही पनवेल नगरी म्हणजे तसं पाहिलं तर कोकणाचं प्रवेशद्वार असंच तिला संबोधलं जातं आणि या प्रवेशद्वारावरती एका चांगल्या हॉलमध्ये की ज्या प्रसन्न अशा या वास्तूमध्ये खरं तर आपल्यासारखे सर्व की ज्या पनवेल शहरामधील असणारे पनवेल शहराला एक वेगळ्या उंचीवरती घेऊन जाणारे असे सर्व विविध क्षेत्रांमध्ये काम करणारे आणि पनवेलला आणि पनवेलच्या आजूबाजूच्या परिसराला एक वेगळी दिशा देणारे असे आपण सर्वजण आणि आपल्या सर्व जणांना मला विक्रांतजींनी, खरं तर मी एका कार्यक्रमाला पार्टीच्या इथे आलो होतो आणि काल फार आग्रहाने की तुम्ही एका बुद्धिजीवी अशा आमच्या सर्व पनवेलमधील सर्व मंडळींना मार्गदर्शनासाठी आपण या असं आवर्जून सांगितलं आणि मला इथे येण्याची संधी मिळाली. आणि खरं तर विक्रांतजी, त्याचबरोबर प्रशांतजी असतील, या दोघांचं मनपूर्वक धन्यवाद देतो की मला ही बाजू मिळाली. खरं तर आपण सर्वजण गेली वर्षानुवर्ष वेगवेगळ्या ठिकाणाहून, कदाचित आपल्यापैकी बरेच जण हे या ठिकाणी जन्माला आले असतील, इथले भूमिपुत्र म्हणून आपली ओळख असेल, परंतु काही जण हे कुठेतरी महाराष्ट्रात किंवा देशाच्या कुठेतरी कानाकोपऱ्यामध्ये जन्माला आले असतील आणि त्यांची कर्मभूमी म्हणून ही पनवेल असू शकते. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वजण ज्या विचाराने किंवा ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये राहत असताना माझा बौद्धिक विकास कसा व्हावा या भावनेतून आपण सर्वजण एकत्र येत असतो. परंतु हे सर्व करत असताना काही मंडळी जी अशी असतात की ज्यांच्या मनामध्ये वर्षानुवर्ष माझा विकास कसा होईल यापेक्षा माझा देश हा समृद्ध कसा होईल, माझा देश हा परमवैभवाच्या दिशेने कसा जाईल या दृष्टिकोनातून काम करणारे काही हातावरती म्हणजे बोटावरती मोजण्या एवढीच मंडळी असू शकतात. आणि त्यापैकी एक म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, हे मला आवर्जून सांगावं वाटतं. तुम्ही आम्ही सर्वजण त्यांना ओळखतो, त्यांची असणारी ओळख जी आहे की ते देशाचे पंतप्रधान म्हणून आपण त्यांना ओळखतो. परंतु त्यांचा असणारा जीवनपट ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला त्या जीवनपटामध्ये आपल्याला काय लक्षात येतं की हा व्यक्ती हा व्यक्ती गेल्या वर्षानुवर्ष देश आणि देशहित हे कशात आहे याचा अखंड विचार करणारा हा व्यक्ती आहे. त्यांची सुरुवात ज्या विचारधारेमधून झाली, ज्या संघ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेतून त्यांनी जेव्हा सुरुवात केली, प्रचारक म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि त्यांनी संपूर्ण देशामध्ये संपूर्ण देशामधील असणारा प्रत्येक गावन गाव, प्रत्येक शहर, या शहरामध्ये त्यांचा झालेला प्रवास आणि या प्रवासातून मिळालेले असंख्य अनुभव, या अनुभवातून त्या प्रत्येक प्रदेशामध्ये नक्की काय अडचणी आहेत त्या अडचणी जाणून घेणं आणि ज्या वेळेला त्यांना संधी मिळाली किंवा त्यांना देशसेवा राष्ट्रसेवा करण्यासाठी ज्या वेळेला त्यांना विशेष करून भारतीय जनता पार्टीने असं म्हटलं की तुम्हाला यानंतरच्या काळामध्ये या विशेष जबाबदारीमध्ये काम करायचं आहे, हे जेव्हापासून सांगितलं तेव्हापासूनचा तो दिवस तुम्ही आणि आम्ही सर्वांनी आठवला. तर त्यांचा गुजरातमधला असणारा काळ, ते मुख्यमंत्री म्हणून गुजरातमध्ये होते तेव्हापासून आजपर्यंत मग पंतप्रधान म्हणून त्यांची असणारी अकरा वर्ष, तुम्ही आम्ही सर्वजण कौटुंबिक जीवनामध्ये आपल्याला सर्वांना आपल्या कुटुंबाची असणारी चिंता आणि त्याचबरोबर आपल्याला एक सवय आहे की आपण सर्वजण कधी ना कधीतरी आजारपण असेल किंवा कधीतरी आपल्याला थोडंसं शांत वाटावं म्हणून कधीतरी घेतली गेलेल्या सुट्ट्या असतील. या एवढ्या वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक दिवस सुट्टी घेतली असा एकही दिवस नाही हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं. कदाचित ही गोष्ट खोटी असेल, परंतु चोवीस तासामध्ये जवळजवळ सोळा ते अठरा तास.